विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी VIP पेक्षा वारकरी, शेतकरी आणि कष्टकऱ्यांनाच प्राधान्य राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहात आषाढी वारीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. यावेळी सार्वजनिक आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, आमदार समाधान आवताडे, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, नगरविकासचे उपसचिव तथा समन्वयक अनिरुद्ध जवळेकर, आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार, प्रांताधिकारी सचिन इथापे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुख्याधिकारी प्रशांत जाधव तसंच संबंधित विभागाचे विभागप्रमुख उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढं बोलताना म्हणाले की, पंढरपूर इथं विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येतात आणि दर्शन रांगेत 18 तास उभे राहतात. अशा भाविकांना दर्शनाला प्राधान्य मिळालं पाहिजे. या दृष्टीनं VIP दर्शन बंद करण्याबाबत शासन प्रशासनाच्या पाठीमागे ठामपणे उभं असल्याचं त्यांनी सांगितलं. पंढरपूर इथं येणाऱ्या 15 लाख वारकरी आणि भाविकांना मोफत पाण्याच्या बॉटल्स आणि मँगो ज्यूस बॉटल्स देण्यात येणार आहेत. हे वाटप करत असताना स्टॉल्सची संख्या वाढवावी आणि या ठिकाणी गर्दी होणार नाही याची दक्षता प्रशासनानं घ्यावी, अशा सूचनाही त्यांनी केल्या. तसंच राज्य शासनानं वारकऱ्यांच्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान जाहीर केलं होतं. संबंधित दिंडीच्या बँक खात्यावर ही रक्कम वितरित झाल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी आपले विचार मांडले. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी कायदा आणि सुव्यवस्थेबाबत माहिती दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषदेच्या वतीनं वारकऱ्यांसाठी केलेल्या सुविधांची माहिती दिली. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी वारीनिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची माहिती दिली.